नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, निशास किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण सुकी भरलेली शिमला मिरचीची भाजी. चला तर मग आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं सुकी शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी आपण ह्या छोट्या छोट्या एकदम छोट्या अशा शिमला मिरच्या घेतलेल्या आहे. हे बघू शकता, एकदम छोट्या अशा आहे. तर त्या व्यवस्थित बघून घ्यायच्या आहे आणि ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहे. तीन ते चार पाण्यांनी धुवून घेतल्यानंतर त्या व्यवस्थित कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतल्या आहे आणि असं कट लावून घेतलेलं आहे. या कट लावून घ्यायच्या आहे तुम्ही पण सर्व. आणि आता या आपण व्यवस्थित आता भरायला घेणार आहे. याच्यासाठी आपण त्याचा मसाला तयार करणार आहोत. चला तर मग आता बस मसाला तयार करू आपण त्याचा. आणि त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. साहित्य असं आहे की हे आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे खरपूस भाजलेलं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आपली हिरवी कोथिंबीर आहे, ही कढीपत्ता, राई आणि तीळ आहे, हे हळद, जिरे आणि आपली धना पावडर आहे आणि ही कढीपत्त्याची ही चटणी बनवलेली आहे ती आहे, लाल तिखट आहे आणि हे जे लसण आहेत ना तो मी एकदम बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी आपण पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आपण एक साधारणतः मोठा चम्मच आणि एक तेल घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आता हे तेल घालून घेतले आणि त्यासाठी आधी आपण आता हे तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊन देऊ, म्हणजे याला फोडणी छान बसते एकदम व्यवस्थित. तेल गरम झालंय आपलं, तर आपण आता याच्यामध्ये लसूण घालून घेऊया पहिल्यांदा. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण हे याच्यामध्ये व्यव लसूण घालून घेतलं आहे. लसूण घालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. जिरे साधारणतः अर्धा टीस्पूनपेक्षा पण कमी आहे जिरे. हे बघा, व्यवस्थित जिरे घालून घ्यायचे. आणि मोहरी आहे, ती मोहरी पण अर्धा टीस्पूनला कमी आहे. आणि हे तीळ आहे, तीळ एक चमच घेतलेला आहे मी. आणि हे आपलं लाल तिखट आहे, ते पण एक चमच घेतलेला आहे मी. आणि हे अर्धा टीस्पून आहे हळद. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. कमी गॅस करून घ्यायचा इथे आणि कढीपत्ता पण घालून घ्यायचा याच्यामध्ये लगेच. कढीपत्ता घातल्यानंतर आपण आता याच्यामध्ये जो हा कढीपत्ता मसाला आहे ना तो मसाला पण घालून घेतोय, एक चमच आहे तो पण. आणि याच्यामध्ये एक चमच धना पावडर आहे, तर धना पावडर तुम्हाला ही ऑप्शन ऑप्शन आहे याचं, म्हणजे नाही घातली तरी चालेल, स्किप पण करू शकता, कारण आपण याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण हे दोन चम्मच डाळीचं पीठ घालून घेणार आहोत. हे बघा, डाळीचं पीठ पण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान होतं हे, छान कोरडं होतं. हा मसाला आपण बनवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण आता जो खरपूस बारीक करून घेतलेला आपला शेंगदाणा कूट आहे तो पण घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तो पण व्यवस्थित मिक्स करायचा आहे. छान असा मिक्स झाला की त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. मीठ पण एक चम्मच आहे, तुम्ही पण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. एक चम्मचला थोडंसं कमी घेतलं घातलंय मी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. आपण थोडंसं असं पाणी घेणार आहोत. हे बघा, असं हातावर थोडंसं पाणी घ्यायचं, याच्यावर शिंपडून घ्यायचंय थोडंसं, जास्त नाही घ्यायचंय, थोडंसं पाणी घालायचंय आपल्याला याच्यामध्ये. आणि ते व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचंय. हे एक जीव व्यवस्थित छान असं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण याच्यावरती दोन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. हे दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचंय, थोडीशी वाफ आपली बसली पाहिजे त्याच्यामध्ये. दोन मिनिटं आपले झालेले आहे. आपण आता ते पॅन मधलंच वरचं झाकण काढून घेणार आहे. होण्याच्या आधी आपण याच्यावरती ही कोथिंबीर घालून घेणार आहोत. थोडीशी आपण नंतर घालायला ठेवणार आहे. आणि ही व्यवस्थित ही कोथिंबीर अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. छान अशी मिक्स झाली की मग आपण हे काढून घेणार आहोत सर्व मसाला. छान असा मिक्स झाला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा कोरडा कोरडा. म्हणजे याच्यामध्ये असं केल्याने काय होतं की ते डाळीचं पीठ वगैरे असतं ना, हे कच्चे मसाले पण असतात, सर्व फोडणी बसते आणि कच्चं होत नाही ते. त्याच्यामुळे हे सुकी बनायला खूप मदत होते आणि खूप छान लागते ही भाजी. अशी भाजी तुम्ही करून बघा आणि कशी झाली ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला थंड झालेला आहे. आपण आता या मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घेऊया. शिमला मिरच्यांमध्ये मस्त असं ठासून ठासून एकदम पॅक भरायचा आहे, तो बाहेर नाही निघाला पाहिजे असा. असं सर्व आता आपण ह्या शिमला मिरच्या सर्व भरून घेणार आहोत. हे बघा, छान भरला जातो. गार झाला ना की एकदम व्यवस्थित भरला जातो. हे अशा पण शिमला मिरच्या आहे ना, तुम्ही लहान मुलांना वगैरे किंवा कॉलेजच्या मुलांना, डब्बा कोणाचा पण असो डब्याला देऊ शकता, खूप छान लागते. डाळ भात जरी बनवला ना त्याच्याबरोबर पण खूप खूप छान लागते ह्या शिमला मिरच्या. आणि कुठे तुम्हाला जर कुठे बाहेर जरी जायचं असलं ना तर ह्या लवकर खराब होत नाही. ह्या अशा व्यवस्थित तुम्ही ह्या करून नेऊ शकतात, खूप छान लागतात खायला. या करून बघा तुम्ही पण, एकदम मस्त होतात. शिमला मिरची व्यवस्थित आपल्या आता भरून झालेली आहे. हे बघा, सर्व भरून घेतलंय आपण. आता पॅन परत गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गरम करायचा आहे पॅन. पॅन आपला गरम झाला की त्याच्यामध्ये आपण परत थोडंसं तेल घालणार आहोत. याला ह्या सुक्या आहे ना शिमला मिरची, त्याला तेल थोडंसं जास्तच लागतं. परत आपण थोडासा अर्धा चम्मच असा तेल घालणार आहोत. आणि याच्यामध्ये तेल घातलं की आपण आता या शिमला मिरच्यामध्ये घालून घेणार आहोत. तेल थोडंसं अजून तापून द्यायचं आहे, असं गरम होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. थोड्याशा अशा वाफा निघाल्या पाहिजे त्याच्यामध्ये. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि या सगळ्या शिमला मिरच्या आपण त्याच्यात घालून घेऊया. हे बघा, व्यवस्थित अशा सगळ्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहे तेलामध्ये.
आणि याच्यावर आपण आता हा एकदम कमी गॅस ठेवायचा आहे. कमी गॅस ठेवून आणि आपण ह्या वाफवून घेणार आहोत व्यवस्थित झाकण ठेवून. आणि त्याला एक एक मिनिटाला आपल्याला ते चेक पण करायचं आहे झाकण ठेवल्यानंतर. हे बघा, पंधरा मिनिटं झालेले आहे. आपण एकदम बारीक गॅसवर या शिमला मिरच्या शिजून घेतलेल्या आहे. चला तर आपण आता उघडून बघूया आपल्या शिमला मिरच्या झाल्या आहे की नाही. हे बघा, शिमला मिरच्या आपल्या आता एकदम व्यवस्थित झालेल्या आहे. हे बघा, छान शिजल्या गेलेल्या आहे एकदम कमी गॅसवरती आणि एकदम छान झालेल्या आहे ह्या. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेले आहे. आपल्या वास पण एकदम मस्त येतोय. वाव, एकदमच छान झाले आहेत. चला तर आपण आता आपण ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. आपली भाजी एकदम तयार झालेली आहे, खूप छान दिसते एकदम. त्याला कलर पण खूप छान आला आहे, टेक्स्चर पण खूप मस्त आहे, एकदम एकच नंबर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.